नमस्कार. मालवणच्या डॉक्टर दिघेंचा आज वाढदिवस, 9 ऑगस्ट. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1976पासून डॉक्टर दिघे हे वैद्यकीय सेवेत कार्यरत आहेत. आज ते 81व्या वर्षात पदार्पण करत आहेत. डॉक्टर दिघेंचे वडील मधुकर दिघे हे मुंबईत कळवा आणि नागपुरात सेल्समन तथा फोरमन म्हणून कार्यरत होते. त्यांच्या आई सरला दिघे यांच्यासह दिघेंचं मोठं असं कुटुंब होतं. त्यांच्या वडिलांचं वसईत छोटं घर देखील होतं. डॉक्टर सुभाष दिघे चौथीपर्यंत नागपुरात शिकले. नंतर नववीपर्यंत शिक्षण त्यांचं वसईत झालं आणि दहावी 11वी दादरला. 1964 ते 70 या काळात त्यांचं मुंबईत MBBSचं शिक्षण झालं आणि नंतर ते 1976 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातल्या आचरा प्राथमिक केंद्रात नोकरीत रुजू झाले. त्यांच्या पत्नी मीना पूर्वी रिझर्व्ह बँकेत होत्या. त्यांची मुलं डॉक्टर पंकज, डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सचिन हे मोठ्या डॉक्टर दिघेंचा वैद्यकीय व्यवसाय सेवेचा वारसा आजही चालवत आहेत. 2004 सालनंतर डॉक्टर सुभाष दिघे यांनी वैद्यकीय व्यवसायातून निवृत्ती घेतली. त्यांचं सामाजिक जाणीवांचं कार्य आजही सुरू आहे. आजही ते गरजूंसाठी सुज्ञतेने उपलब्ध आहेत. सामान्य नागरिक त्यांच्या तिन्ही मुलांना आनंदाने आणि जिव्हाळ्याने छोटे डॉक्टर आणि डॉक्टर सुभाष दिघेंना मोठे डॉक्टर असं संबोधतात. डॉक्टर सुभाष दिघेंनी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांची मुळं शोधून त्यावर प्रबोधन केले आणि ज्येष्ठांच्या आत्मनिर्भरतेचा देखील जागर केला आहे. डोक्यावर छप्पर नसलेल्या अनेकांसाठी ते झटले आहेत. त्यांच्या व्यवसायाच्या ऐन उमेदीच्या काळातही त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना बौद्धिक मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून वेळ दिला होता. जवळपास स्थानिकांच्या 3 पिढ्यांच्या आरोग्याची नस ते जाणतात. डॉक्टर सुभाष दिघेंनी स्वतःला कधी आस्था बनू दिलं नाही किंवा त्यांनी कोणाच्या सुरळीत मानवतेच्या व्यवस्थेलाही धक्का लावला नाही. फक्त सर्वांगीण आरोग्याच्या व्यवस्थितपणासाठी ते 49 वर्ष आग्रही राहिले. मोठे डॉक्टर आता सर्रास दिसत नाहीत, पण आजही वायरीतील त्यांच्या घरासमोरच्या रस्त्यावरून जाताना असंख्य कृतज्ञ नजरा त्यांना पाहण्यासाठी आतुर असतात आणि जेव्हा कधीतरी ते दिसतात तेव्हा त्यांना पाहिलेला प्रत्येक माणूस बरा होतो हे विशेष. तो बरा झालेला माणूस आवर्जून सांगतो की मी आज मोठ्या डॉक्टरांका बघलंय, त्यांनी पण माका हात दाखवलो. मोठमोठ्या सेलिब्रिटीजच्या बाल्कनीतून जी प्रसन्नता मिळत नसेल अशी प्रसन्नता पाहणाऱ्याला मिळत असते. पॅप्स किंवा पापाराझी, सेलिब्रिटीजचे चाहते यांच्यापेक्षाही वेगळी बरं करणारी प्रसन्नता, आरोग्य जपायची आठवण करणारी प्रसन्नता आणि आजार झालाच तर त्याच्या सहज स्वीकाराची प्रसन्नता. आज विविध माध्यमांतून डॉक्टर सुभाष दिघे नामक निरामयतेची मात्रा ग्रहण करून अनेकजण त्यांना वाढदिवसाच्या कृतज्ञपूर्ण शुभेच्छा देत आहेत आणि ह्या बरं करणाऱ्या माणूस तत्वाच्या प्रचितीच्या असंख्य सत्यकथांचा मालवणात, मुंबईत आणि अगदी साता समुद्रापारही जागर होतोय.